नमस्कार, मी Sanket Prasade आपल्या सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करतो आणि आज आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करतो. आणि आजचा विषय आहे की डोकं दुखण्याची कारणं काय आहेत. जर तुमचं सतत डोकं दुखत असेल, सातत्याने डोकं दुखत असेल तर त्याची कारणं काय असू शकतात आणि त्या कारणं जर तुम्हाला माहिती पडली तर त्या कारणांपासून जर तुम्हाला दूर जायचं असेल, त्या कारणांचं जर उत्तर तुम्हाला शोधायचं असेल तर त्याची उत्तरं देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये आज देणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला याविषयी अगदी व्यवस्थित माहिती जाणून घेता येईल आणि तुम्ही तुम्हाला जेव्हा कधी असं डोकेदुखीचा त्रास होत असेल तेव्हा या गोष्टींचा नक्कीच तुम्ही अवलंब करू शकाल. तत्पूर्वी आपण हे बघूया की बऱ्याच लोकांना जेव्हा डोकेदुखीचा त्रास होतो तेव्हा बरेचसे लोक पेन किलर घेतात, डोकेदुखीच्या गोळ्या घेतात आणि ह्यांचा जर तुम्ही सातत्याने जर वापर केला, सातत्याने अशा गोळ्या घेतल्यात तर तुमचा शरीरावरती त्याचा वाईट परिणाम होऊ शकतो, ॲडव्हर्स इफेक्ट होऊ शकतो, किडनीवरती देखील परिणाम होऊ शकतो. म्हणून शक्यतो अशा गोळ्यांपासून तुम्ही लांब राहा. आणि जर तुम्हाला सातत्याने असं वाटतच असेल की माझं डोकं खूप दुखतं, मला कधी कधी असह्य होतं, तर तुम्ही नक्कीच एक्सपर्टकडे जा आणि त्यांचा त्यांच्या सल्ल्यानुसारच तुम्ही पुढच्या ट्रीटमेंटला सुरुवात करा. तर आपण एक एक करून बघूया की कशामुळे डोकं दुखतं. तर पहिला पॉईंट आहे की डोकं दुखण्याचं सगळ्यात मेन कारण आहे आणि ते म्हणजे अपुरी झोप. झोप जर तुमची व्यवस्थित होत नसेल, बऱ्याच दिवसांपासून होत नसेल तर तुमचं डोकं दुखू शकतं. म्हणून तुम्ही व्यवस्थित रात्रीची झोप घेतली पाहिजे, कमीत कमी सात ते आठ तास तुम्ही झोप घेतली पाहिजे. दुसरा मुद्दा मला इकडे सांगायचा आहे की जर सतत तुम्ही एखाद्या तणावाखाली वावरत असाल तरी देखील तुमचं डोकं दुखू शकतं. म्हणून तुमचा तणाव कमी करण्यासाठी तुम्ही अशा काही गोष्टी आत्मसात केल्या पाहिजेत, अशा गोष्टी तुम्ही केल्या पाहिजेत जेणेकरून तुमचा तणाव दूर होईल. आणि अशामध्ये खूप गोष्टी येऊ शकतात. तुम्ही तुमचे कुठले आवडते छंद जोपासू शक जोपासू शकता, जसं की तुम्ही वाचन करू शकता, म्युझिक ऐकू शकता, मोटिवेशनल व्हिडिओ ऐकू शकता, मोटिवेशनल पुस्तकं वाचू शकता, एखादी कॉमेडी सिरियल बघू शकता. तर अशा काही गोष्टी आहेत ज्या गोष्टी तुम्ही केल्याने तुमचा तणाव दूर होऊ शकतो. तिसरा मुद्दा मला इकडे सांगायचा आहे की आज बरेच लोक कॉर्पोरेट ऑफिसमध्ये काम करतात, एअर कंडिशन ऑफिसमध्ये काम करतात आणि त्या ठिकाणी बऱ्याच लोकांना खूप असं टापटीप जावं लागतं, खूप व्यवस्थित जावं लागतं आणि अशा वेळेस खूप लोकं अशी आहेत की ते परफ्यूमचा वापर करतात आणि अशा परफ्यूमचासुद्धा बऱ्याच लोकांना ॲलर्जी असते आणि जर ते तुम्ही वापरत असाल आणि तुमचं डोकं दुखायला लागलं तर कदाचित तुम्ही हे सुद्धा त्याचं कारण असू शकतं की त्या परफ्यूमचा जो वास आहे तो तुम्हाला असह्य होतो आणि त्याची तुम्हाला ॲलर्जी आहे, म्हणून देखील तुमचं डोकं दुखू शकतं. किंवा असे काही साबण आहेत ज्यांची खूप यांचा वास खूप उग एक जास्त प्रमाणात असतो, तर त्या वासाने देखील तुम्हाला त्रास होऊ शकतो. मग तुम्ही या गोष्टींकडे नीट लक्ष दिलं पाहिजे. आणि तुमच्या ऑफिसमध्ये तुमच्या परफ्यूममुळे जर दुसऱ्या कोणाला एलर्जी होत असेल, त्याचं डोकं दुखत असेल, तर एक मदत म्हणून तुम्ही तुमचा परफ्यूम चेंज करा, जेणेकरून त्या व्यक्तीला एक मदत होईल, त्याचं डोकं दुखणं कमी होईल. पाचवा मुद्दा मला इकडे सांगायचा आहे, ते चौथा मुद्दा मला इकडे सांगायचा आहे तो म्हणजे सतत कॉम्प्युटरसमोर काम करून देखील तुमचं डोकं दुखू शकतं. सतत कॉम्प्युटरसमोर काम करणं ही गरज आहे, आपलं ऑफिसचं काम आहे, ती गरज आहे. पण सतत तुम्ही काम करत असाल आणि तुम्ही जर पाहिलं तर तुमच्या डोळ्यांनासुद्धा त्रास होतो आणि कालांतराने तुमचं डोकं देखील दुखतं. म्हणून ऑफिसमध्ये जेव्हा तुम्ही काम करत असाल, दर अर्ध्या पाऊण तासाने, एक तासाने तुम्ही तुमचं लक्ष इकडे तिकडे तुम्ही डायव्हर्ट करा. तुम्ही वर बघा, खाली बघा, असं कुठेतरी तुम्ही दुसऱ्या दिशेला बघा, जेणेकरून तुमच्या डोळ्यांना आराम पडेल. किंवा असे काही डोळ्यांचे व्यायाम आहेत, तुम्ही डोळे असे बंद करून उघडून असे सुद्धा करू शकता. आणि असं तुम्ही एक पाच मिनटं ब्रेक घ्या आणि परत तुमच्या कामाला सुरुवात करा, तुमचं डोकं दुखणं कमी होईल. पाचवा मुद्दा मला इकडे सांगाय की सांगायचा आहे की सतत मान झुकवून काम केल्याने सुद्धा तुमचं डोकं दुखू शकतं. आता मी इकडे जो मान झुकून काम करण्याने जे म्हटलेलं आहे त्याचा मला सांगायचं आहे, मला इकडे सांगायचं आहे की मान झुकून काम करणं ह्याच्यामध्ये बरेचसे लोकं आज मान झुकून मोबाईलमध्ये चॅटिंग करत असतात. काम कमी असतं पण चॅटिंग किंवा नोटिफिकेशन बघणं खूप असतं किंवा व्हिडिओ बघणं किंवा अशा काही गोष्टी असतात. आणि त्या जर सातत्याने होत असतील तर तुम्ही मोबाईलचा अगदी लिमिटेड वापर करा, कारण ते तुमच्या डोळ्यांना देखील घातक ठरू शकतं. आणि असे काही जॉब प्रोफेशन असू शकतात की जिकडे तुम्ही कॉम्प्युटरवर काम नाही करतात पण तुम्हाला सातत्याने मान झुकवून काम करत ला करावं लागत असेल, तर अशा वेळेस देखील तुम्ही जे मी कॉम्प्युटर संबंधी सांगितलं, दर अर्ध्या पाऊण तासाने एक तासाने तुम्ही थोड्या वेळासाठी का होईना एक पाच मिनिटाचा ब्रेक घ्या आणि परत तुमच्या कामाला सुरुवात करा. पण मोबाईलच्या बाबतीत मी इकडे बऱ्याच लोकांना पाहतो की ते सातत्याने अगदी चालताना देखील ते मोबाईलचा वापर करत असतात, चॅटिंग करत असतात. हे तुमच्यासाठी खूप घातक आहे. आणि जर तुम्ही या गोष्टींचा लिमिटेड वापर केला तर तुम्हाला तुमच्या डोकेदुखीपासून सुटका करता येईल. तर मित्रांनो, हे ते पाच पॉईंट होते जे मला या व्हिडिओच्या मार्फत सांगायचे होते आणि या पाच पॉईंटचा तुम्ही अगदी व्यवस्थित तुमच्या आयुष्यात वापर करा. जेव्हा कधी तुम्हाला डोकेदुखीची समस्या असेल या गोष्टींचा पहिला विचार करा, तर तुम्हाला नक्कीच लक्षात येईल की माझं डोकं कशामुळे दुखतंय. आणि मित्रांनो, जाता जाता एवढंच सांगेन की हा व्हिडिओ पूर्णपणे बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांचा मी मनापासून आभार मानतो आणि तुम्हाला एवढंच सांगतो की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.
शेअर करा आणि आगामी व्हिडिओंचे प्रथम नोटिफिकेशन मिळवण्यासाठी जे खाली बेल आयकन आहे त्या बेल आयकॉनवर देखील तुम्ही क्लिक करा. पुन्हा एकदा हा व्हिडिओ पूर्णपणे बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप आभार. Thank you, thank you so much.